नमस्कार, Cooking and lifestyle with Priya या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी तिळाची गुळाची पोळी. याला तिळाची पोळी असेही म्हणतात किंवा काही ठिकाणी गुळाची पोळी असेही म्हणतात. तर या पोळीमध्ये काय होतं, काही जणांची ही पोळी चिवट होते, त्याचबरोबर काही जणांची खूप कठीण बनते. तर या व्हिडिओमध्ये मी खुसखुशीत अशी आपली तिळगुळाची पोळी कशी बनवायची याच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तसेच योग्य असे प्रमाण सांगितलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आता आपण इथे कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका परातीमध्ये दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता आता ही पोळी चिवट होऊ नये म्हणून यामध्ये मी अर्धी वाटी हरभरा डाळीचे पीठ किंवा चणा डाळीचे पीठ यामध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर आता यामध्ये आपण चवीसाठी मीठ घालणार आहोत. आता ही खुसखुशीत अशी पोळी व्हावी त्यासाठी एक मी तीन ते चार टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेतलेले आहे, ते आता आपण या मिश्रणात घालूयात. तेलाचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. ज्या पद्धतीची तुम्हाला पोळी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही तेलाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. इथे आमच्या घरी खुसखुशीत अशी पोळी आवडते, त्यामुळे तेलाचे प्रमाण थोडेसे मी जास्त वापरलेले आहे. आता तेल घातल्यानंतर व्यवस्थित असे तेल पिठाला सगळ्या बाजूनी आपण चोळून घ्यायचे आहे, म्हणजे प्रत्येक कणाला तेल तेल लागते व व्यवस्थित अशी आपली कणिक तयार होते. आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी घालताना थोडे थोडेच घालायचे, कारण की आपण तेलाचे मोहन ओतल्यामुळे जास्त पाणी हे कणिक मळायला लागत नाही. कणिक मळताना नेहमी घट्टसरच मळावी पोळीची, जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही, कारण की जर तुम्ही कणिक पातळ ठेवली, कारण की आपले सारण थोडेसे घट्ट असते, त्यामुळे जर तुम्ही कणिक पातळ ठेवली तर तुम्हाला पोळी व्यवस्थित लाटता येत नाही व पोळी फुटते. त्यामुळे ज्या पद्धतीचे सारण असेल त्याच पद्धतीची नेहमी कणिक ठेवायची असते. आता इथे माझी कणिक मळून झालेली आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून ही मुरत ठेवूया, तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारणासाठी इथे मी एका कढईमध्ये सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेते. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. मी सगळे मेजरमेंट या वाटीने मेजर करून घेतलेले आहेत. इथे मी शेंगदाणे सुरुवातीला परतून घेते. शेंगदाणे परतताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जास्त डाग त्याला आणायचे नाहीत. सतत हलवत एकसारखे आपल्याला क्रंची असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मोठा गॅस ठेवला व शेंगदाणे भाजले तर ते बाहेरून एकदम त्याला डाग डाग येतात, तसेच आतून ते कच्चे राहतात. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत हलक्या कलरवर. आता आपण तीळ भाजून घेऊयात.
इथे आपल्याला
इथे तीळ ही कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, कारण की तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, तीळ लगेच करपतात. त्यामुळे सतत हलवत आपल्याला एक ते दोन मिनिटात लगेच तीळ भाजून होतात. सतत हलवत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ तटतट करायला लागले, असा त्याचा आवाज यायला लागला की आपल्याला तीळ ही बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी ज्या भांड्यात शेंगदाणे काढून घेतलेले आहेत त्याच भांड्यात तीळ काढून घेते. आता इथे मी वाटीने त्याच मेजरमेंटनी अर्धा कप खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, तोही आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खीस ही लगेच भाजला जातो, त्यामुळे हे सगळे पदार्थ भाजताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. थोडासा हलका कलर चेंज झाला खोबऱ्याचा की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आता खोबरे भाजून झालेले आहे. आता आपण इथे अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालणार आहोत. बेसन पीठमुळे सारणाला खूप छान अशी चव येते, त्याचबरोबर खूप छान असं बाइंडिंगही येतं. बेसन भाजताना ते आपल्याला खुसखुश असा मस्त अशी त्याचा स्वाद यायला लागला की आपल्याला बेसन भाजायचे बंद करायचे आहे. तसेच त्याचबरोबर बेसनाचा हलकासा असा कलर चेंज झाला की आपल्याला बेसन भाजायचे बंद करायचे आहे. आता इथे माझे बेसन भाजून झालेले आहे, तेही मी आता ह्या भांड्यात काढून घेतलेले आहे. आता सगळे मिश्रण आपण एकत्रित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता एकत्रित असे मिक्स करून झाले की आपल्याला हे सगळे मिक्सर मी मिश्रण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्यासाठी यातले थोडे मिश्रण आपण मिक्सरमध्ये घेणार आहोत व त्याच मिश्रणामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी एवढ्या सगळ्या मिश्रणासाठी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथे मी थोडा थोडा गूळ यामध्ये ॲड करून व मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. म्हणजे मी गूळ व हे सारण एकत्रित असे मिक्स होते, कारण की सगळे मिश्रण बारीक केले व त्यात तुम्ही गूळ जर मिक्स करायला गेला तर व्यवस्थित असा गूळ त्यामध्ये मिक्स होत नाही. या पद्धतीने मी थोडा थोडा गूळ ॲड करून हे सगळे मिश्रण बारीक करून घेते. एकूण इथे मी दोन वाटी गूळ वापरलेला आहे. गुळाचे प्रमाण तुमचा गूळ ज्या पद्धतीने गोड आहे त्या पद्धतीने तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. फक्त गूळ वापरताना तो थोडासा असा चिकट असा गूळ वापरायचा, त्यामुळे काय होते पोळ्या खूप सुंदर होतात. हे बघा, या पद्धतीने त्याचे बाइंडिंग बनायला लागले की एवढा आपल्याला गूळ त्यामध्ये घालायचा आहे. इथे माझे सारण तयार झालेले आहे, त्याचबरोबर कणिक ही मळून तयार झालेली आहे.
इथे बघा कणिक आपली व्यवस्थित असे हे सारण भाजूसपर्यंत मुरलेली आहे. आता काय करायचं, थोडेसे कणकेला आता आपल्याला तेल लावून ती म व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. इथे बघा मी कणिक जास्त पातळ ठेवलेली नाही, कारण की आपले सारण हे घटसर असते, पुरणाचे सारण हे जरा पातळ असते, त्यामुळे पुरणाची जी आपली कणिक असते ती सैलसर असते. इथे मी चपातीला मळतो त्यापेक्षा घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. इथे आता सारणामध्ये मी थोडीशी जायफळची पूड टाकणार आहे. जायफळची पूड सारणामध्ये टाकली की हे सारण चवीला खूप उत्तम लागते, कारण की गुळाचे व जायफळाचे जे कॉम्बिनेशन आहे ते चवीमध्ये खूप उत्तमरित्या उतरते. आता जायफळ पूड घातल्यानंतर ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया व आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. त्यासाठी इथे मी कणकेमधला एक गोळा काढून घेते. तुम्हाला ज्या साईजची पोळी हवी आहे त्या साईजचा तुम्ही इथे गोळा घेऊ शकता. इथे मी आज मध्यम आकाराच्या पोळ्या लाटणार आहे, त्यामुळे एक लिंबुआ एवढा मी गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला दोन्ही हाताने त्याची पारी बनवून घ्यायची आहे. दोन्ही अंगठ्याने मध्ये दाबत त्याची आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. जर तुम्हाला थोडीशी कणिक हाताला चिटकत असेल तर तुम्ही थोडासा पिठामध्ये हात बुडवून घेतला तरीही चालेल. हे बघा या पद्धतीने आता पारी तयार झालेली आहे सगळ्या बाजूने एकसारखी. आता आपण यामध्ये सारण भरून घेऊया. इथे मी बरोबर एक मूठ सारण इथे घेतलेले आहे. तुम्ही सारणाचे प्रमाण ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथे आता सारण घातल्यानंतर आपल्याला दोन्ही अंगठ्याने प्रेस करून हे सारण आतमध्ये दाबून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता इथे माझा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता तो हाताने प्रेस करून घ्यायचा, त्याचबरोबर हाताने थोडासा त्याला दाबून घ्यायचा, म्हणजे सारण काय होते सगळ्या बाजूने व्यवस्थित असे पसरले जाते. आता काय करायचं आहे आपल्याला, पिठामध्ये आपल्याला हा गोळा बुडवून याची पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना नेहमी हलक्या हाताने लाटायची, म्हणजे सगळे सारण व्यवस्थित सगळ्या बाजूनी कडेपर्यंत पसरले जाते. त्याचबरोबर ही आपली जी पोळी आहे ती खुसखुशीत तयार होते, कारण की जर हलक्या हाताने जर तुम्ही पोळी लाटली तर ती फुगली जाते, त्यामुळे ती व्यवस्थित अशी सगळ्या बाजूनी तयार होते. आता इथे माझी पोळी लाटून झालेली आहे. पोळी लाटताना नेहमी काठ लाटायचे, जर तुमचे काठ जाड असतील तर पोळी अजिबात चांगली बनत नाही, त्यामुळे नेहमी काठ लाटायचे व मधली बाजू थोडीशी जाड राहिली तरीही चालेल. इथे बघा मी चपाती लाटते त्या साईजमध्ये पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही भाजून घेऊयात. इथे बघा सारण कडेपर्यंत आपले पूर्णपणे गेलेले आहे. आता आपण पोळी भाजून घेऊया. नेहमी पोळी भाजताना तव्याला सर्वप्रथम तेल लावून घ्यायचे, कारण की पोळी मग तव्याला अजिबात चिटकत नाही.
आता गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम ठेवायची, जास्त स्लोही ठेवायची नाही. जर तुम्ही खूप स्लो गॅसवर जर पोळी भाजली तर ती वातड बनते, त्यामुळे high to medium, medium to high फ्लेमवर आपल्याला पोळी नेहमी भाजून घ्यायची आहे. इथे बघा वरच्या बाजूला थोडेसे बुडबुड आले, थोडासा कठीणपणा दिसला की आपल्याला पोळी पलटून घ्यायची आहे. आता या स्टेजला तुम्ही इथे तूपही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता. इथे मी तूप वापरलेले आहे. आता सगळीकडे आपण तूप लावून घेऊयात. ही पोळी कमीत कमी सात दिवस आरामात टिकते. तुम्ही जर प्रवासाला वापरणार असाल किंवा प्रवासात जाणार असाल तर ही आपल्या घरची अशी पौष्टिक असा पदार्थ आहे. तुम्ही सात दिवस प्र प्रवासात हे पोळी वापरू शकता. ही पोळी अजिबात खराब होत नाही, कारण की यामध्ये आपण गुळाचा तिळाचा वापर केलेला असतो. इथे बघा मस्त अशी टमटमीत आपली अशी पोळी फुगलेली आहे. दिसायलाही खूप सुंदर अशी आपली पोळी दिसते. त्याच बाजूने सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी भाजली तर आहे, पण व्यवस्थित अशी फुगलेली आहे. त्यामुळे ही पोळी अजिबात कठीण बनत नाही, खुसखुशीत बनते. पोळी जर ती व्यवस्थित अशी फुगली ती तर समजायचं की आपली पोळी व्यवस्थित अशी खुसखुशीत बनलेली आहे, अजिबात कठीण बनत नाही. त्यामुळे जर प्रवासात वापरणार असाल तर सात दिवस ही व्यवस्थित अशी खुसखुशीत अशी पोळी तयार राहते. हे बघा आता आपली पोळी मस्तपैकी तयार झालेली आहे. गरमागरम तुपाबरोबर तुम्ही ही पोळी खाऊ शकता. तसेच थंडीच्या दिवसात मुलांसाठी हा चांगला असा पौष्टिक पदार्थ आहे टिफिनमध्ये देण्यासाठी. आता याच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेते. हे बघा मस्त अशा आपल्या गुळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. याला कलरही किती सुंदर असा मस्त असा एकसारखा आलेला आहे. मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. हे बघा मस्त अशी आपली खुसखुशीत पोळी तयार झालेली आहे. तुम्हाला आतमधले सारण दाखवते. हे बघा पूर्णपणे कडेपर्यंत गेलेलं आहे. मस्त अशी आपली पोळी तयार झाली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच रेसिपी.